Kalhal गावचे सरपंच विठ्ठल कळके यांनी आपल्या जन्मदिवसाचे औचित्य साधून कल्हाळ येथे विविध विकास कामाचे भूमिपूजन गट विकास अधिकारी नारवटकर यांच्या हस्ते करण्यात आले. कल्हाळ गावचे सरपंच विठ्ठलराव कळके यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून जिल्हा परिषद शाळे येथे फेवर ब्लॉक, वॉल कंपाऊंड, गावांतर्गत सीजी रोड अशा अनेक विकास कामाचे भूमिपूजन करून आपली सामाजिक बांधिलकी जपत वाढदिवसाच्या निमित्त शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप केलं. यावेळी Nanded पंचायत समितीचे गट विकास अधिकारी नारवटकर, विस्तार अधिकारी कांबळे सर, चैतन्य जाधव, APO Kamble, गावचे सरपंच विठ्ठल कळके, ग्रामसेवक AG Utke, जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक वृंदावन व शाळा समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य व ग्रामस्थ मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
आज कल्हाळ ग्रामपंचायतच्या वतीने आणि आज आपल्या गावामध्ये BDO साहेब, जाधव साहेब, कांबळे साहेब असे बरेच या ठिकाणी पाहुणे मंडळी आलेली आहे. आणि आज आपल्या कल्हाळमध्ये जिल्हा परिषद शाळेचे कंपाऊंड वॉल मंजूर झालेली आहे आणि वर्क ऑर्डर निघाली आहे. आणि या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेलासुद्धा फ्लोअर ब्लॉक मंजूर झालेली आहे. आणि हनुमान मंदिर ते नारायण गौळ या ठिकाणीसुद्धा 20 लाखाचं कंपाऊंड हे फ्लोअर ब्लॉक मंजूर झालेलं आहे. आणि पांदण रस्ते आमच्या गावामध्ये सार्वजनिक शौचालय मंजूर झालेलं आहे. शाळेसाठी इमारतीचं बांधकामाची छोटंसं म्हणजे छोटं तुटफूट मंजूर झालेली आहे. असे बरेचसे कामं या ठिकाणी साहेबाच्या कृपा आशीर्वादाने आम्हाला मंजूर झालेले आहेत. मी एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
आज उद्घाटन झालं ना, ते कशाचं उद्घाटन केलं?
हां ठीक.
ते काम भरपूर मंजूर झालेत, पण उद्घाटन प्रत्येक काम.
हां ठीक. आज या ठिकाणी शाळेच्या फ्लोअर ब्लॉकचं संरक्षण भिंत आणि असे आपल्या गावचे कार्य जे काही आपले मंजूर निधी झालेली आहे त्या निधीच्या कार्यक्रमाच्या काही आम्ही उद्घाटनासाठी इथं सरांना बोलवलं आहे. सर आलेले आहेत आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. नाही तर साहेब तुम्ही.
आज 1 जानेवारी नवीन वर्षाच्या निमित्ताने तसेच या गावचे सरपंच विठ्ठलराव कळके यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मौजे कल्हाळ येथे विविध विकास कामाचे उद्घाटन या पंचायत समितीचे गट विकास अधिकारी माननीय नारोटकर साहेब यांच्या हस्ते झालेले आहे. त्यामध्ये जिल्हा परिषद शाळा कल्हाळ येथे पेवर ब्लॉक, तसेच जिल्हा परिषद शाळा कल्हाळ येथे संरक्षण भिंत, गावांतर्गत रस्ते तसेच पानंद रस्ते इत्यादी कामाचे या ठिकाणी उद्घाटन झालेले आहे.